माणसाचे डोळे कधी उघडतात माहित आहे का तुम्हाला? नाही माहित? झोपून उठल्यावर. आणि माणसाचे डोळे कधी बंद होत माहित आहे का तुम्हाला? बाई, ते पण माहित नाही. अरे, झोपल्यावर आणि मेल्यावर रे मूर्खांनो, काय पण माहित नाही. मी खूप हुशार आहे, खूप टॅलेंटेड आहे.
लेकिन यार, यहाँ मैं पिघल गया.
पण मी जरा सुद्धा घमंड केला नाही माझ्या हुशारीचा. नाही बाबा, ते आपल्याला जमतच नाही. माणसाचे डोळे कधी उघडतात माहित आहे का तुम्हाला? नाही माहित? झोपून उठल्यावर. आणि माणसाचे डोळे कधी बंद होत माहित आहे का तुम्हाला? बाई, ते पण माहित नाही. अरे, झोपल्यावर आणि मेल्यावर रे मूर्खांनो, काय पण माहित नाही. मी खूप हुशार आहे, खूप टॅलेंटेड आहे.